नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, मानिनी आणि विक्रमचं आज लग्नाचं ॲनिव्हर्सरी असते आणि त्यासाठी त्यांनी असं सरप्राईज देण्याचं ठरवलेलं असतं. त्यामुळेच आता मानिनी खूप छान असं तयार होऊन तिथे उभे असतात. तर विक्रम आता मानिनीला असं म्हणतात की तू एक काम कर आता मानिनी, इथे एक टेबलवर बॉक्स आहे ना, तो उघड आधी. मग आता तो उघडल्यावर त्याच्यामध्ये मोगऱ्याचा फुलांचा गजरा असतो. आता हा गजरा पाहून त्या खूप खुश होतात. तर नंदिनी, जीवा, काव्य आणि पार्थ तिथे आलेले असतात. आता हे चौघांनाही खूप कौतुक वाटत असतं की ह्या वयात सुद्धा ह्या दोघांमध्ये किती छान बॉन्ड आहे, ते बघतच राहतात. आणि त्यानंतर पुन्हा एक आता दुसरं सरप्राईज असतं. तर विक्रम पुन्हा मानिनीला असं म्हणतात की आता दुसरं सरप्राईज बघ. आणि म्हणूनच मानिनी आता ते बघू लागते. तर त्यात एक चिठ्ठी लिहिलेली असते. आता त्या चिठ्ठीमध्ये खूप छान अशी कविता लिहिलेली असते विक्रम यांनी मानिनीसाठी. आणि ती कविता खूप सुंदर अशी असते की तुझ्याशिवाय जीवनाला काही अर्थ नाही आहे. आणि बरेच अशा ओळी असतात लिहिलेल्या. तर आता तेव्हा नेमकं असं होतं की ज्यावेळेस फार्म हाऊसला ह्या दोनही जोड्या गेलेल्या असतात, तिथे जीवाने सुद्धा काव्यासाठी असंच एक पत्र लिहिलेलं असतं आणि काव्याने ते वाचलेलं असतं. त्यात ज्या ओळी लिहिलेल्या असतात प्रेमाच्या, त्या सेम टू सेम विक्रमने मानिनीसाठी लिहिलेल्या असतात. आणि त्यामुळेच आता काव्य आणि जीवा एकमेकांना पाहू लागतात आणि काव्य ही नजर चोरत असते, कारण आता जुन्या गोष्टींना त्या भूतकाळाला आठवून काही उपयोग होणार नाहीये. आता तर आम्ही नातं पण तोडलं आहे, तेव्हा आता एकमेकांमध्ये बघून तरी काय भावना आहेत हे तिला समजतं आणि म्हणूनच ती नजर चोरण्याचा प्रयत्न करत असते. तर जीवाला सुद्धा खूप गिल्ट वाटत असतो की ह्याच कवितेमुळे आम्ही आमचं दोघांचंही नातं तोडलं आणि आज तो परत काव्याकडे पाहत असतो. पुढे आता नंदिनी म्हणते की बाबा, आईंना तुम्ही किती जीव लावतात ना, तुमच्या दोघांमध्ये किती छान बॉन्ड आहे, खरंच कौतुकच करावं लागेल तुमच्या दोघांचं. मग मानिनी खूप लाजत असतात. त्याच वेळेला आता विक्रम यांनी खूप छान असे मेनू ऑर्डर केलेले असतात आणि आता दोघं एकमेकांना घास भरवून एन्जॉय करत असतात आणि ह्या दोनही जोड्या त्यांचं कौतुक करत असतात. तर आता खूप छान असं बर्थडेचं सेलिब्रेशन चालू असतं आणि बर्थडेचं सेलिब्रेशन नाही म्हणता येणार, पण एक सरप्राईज असं विक्रम यांनी मानिनीला दिलेलं असतं. तर दुसरीकडे रम्या ही फ्रेंडशिप बँड बघत असते आणि ती वसूला असं सांगत असते की आई, हे बघ हे फ्रेंडशिप बँड, आज फ्रेंडशिप डे आहे ना, मी माझ्या पार्थसाठी घेऊन आली आहे, मला त्याला घालायचं आहे गं, पण तो मला भेटायला पाहिजे. त्याच वेळेला वसू सांगते की तुला फ्रेंडशिप बँडचं पडले का, अगं ती पिहू तिकडे रडत होती आणि ती अजूनही भिदरलेली आहे, तिने मला पाहिलं आणि एकदम बिचकली. तेव्हा रम्या म्हणते कधी काय? मग ही वसू सांगते की अगं काल ना मी काव्याच्या रूममध्ये गेली होती आणि तेव्हा काय झालं माहिती आहे, दरवाजा पिहूने उघडला आणि मला पाहून खूप बिचकली. आणि त्यानंतर तिच्या मागे काव्या, जीवा, पार्थ आणि नंदिनी उभे होते. त्यांनी बघितलं तिला असं घाबरले आणि नंदिनीने लगेच पिहूला विचारलं पण की तू वसू आत्यांना बघून इतकी का घाबरलीस? त्याच वेळेला मला माझे टेलमच लागले होते. मला असं वाटलं की पिहू आता नंदिनीला काहीतरी सांगते की काय, पण तसं काही झालं नाही. म्हणजे पिहूने काही सांगितलं नाही तसं नंदिनीला, पण खूप घाबरलेली होती अगं. आणि सगळेजण ना तिला असे म्हणत होते की काय झालं, तू इतकी शांत का उभी आहेस, का घाबरली आहेस? पण पिहूने मात्र काहीच उत्तर दिलं नाही. मग मीच ठरवलं की आपण इथून सुटा आणि मग मी लगेच त्यांची विचारपूस केली आणि तिथून निघून गेली. पण मग नंदिनीच्या हे मनात तर आलं असेल ना की वसू आत्यांना पाहून पिहू का इतकी घाबरली, तेव्हा तिचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे रम्या. तेव्हा रम्या म्हणते की आई तू बंदोबस्त करायचं म्हणते का? अगं उद्या चांगला धिंगाणा होईल धिंगाणा. तुला माहिती आहे का आई, जेव्हा मी ना नंदिनी आणि जीवाच्या रूमच्या बाहेर उभी होती ना, तेव्हा ते दोघंजणं पिहूच्या काउन्सिलरबद्दल बोलत होते की पिहूची अशी अवस्था कशामुळे झाली आहे, आपण एका काउन्सिलरला बोलवून त्याचा न्यायनिवाडा करायला पाहिजे असं ते म्हणत होते. आणि त्यामुळेच आई मला असं वाटतंय की उद्या त्यांनी एका काउन्सिलरला बोलवलं आहे आणि हा काउन्सिलर आता पिहूसाठी येणार आहे, कारण पिहू खूप मागच्या काही दिवसांपासून खूप घाबरलेली असते ना, आणि म्हणे काय तिचा रिझल्ट पण फेल आला, त्यामुळेच एका काउन्सिलरची मदत घेऊन पिहूला ते चांगलं करण्याच्या मार्गावर आहे. तेव्हा आता काही खरं नाही आई, त्या पिहूने जर तोंड उघडलं ना मग ह्या घरामध्ये चांगलंच भांडण पेटेल आणि मग आपलंच नाव बदनाम होईल, काय करायचं आई? तेव्हा वसू म्हणते की हो का, असं काही चाललंय का त्या जीवा आणि नंदिनीचं? मी बघते ना कसा तो काउन्सिलर येतोय, उद्या येतोय का तो? नाही नाही, मी त्याला येऊच देणार नाही, ही वसू आत्या काही कमी नाही आहे, मी बघतेच तो काउन्सिलर कसा ह्या घरामध्ये येतो, त्याला नाही ना हकलून दिलं तर नावाची वसू आत्या नाही, असं ती म्हणू लागते. तर दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की रम्या ही वसूला सांगते की आई अगं घरात काही कार्यक्रम आहे का आज? नाही म्हणजे घरात डेकोरेशन वगैरे चाललंय. तेव्हा वसू आत्या म्हणतात की अच्छा, यांचं लग्नाचा वाढदिवस असतो, त्याचं सेलिब्रेशन चालू असेल, मग डेकोरेशन तयारी चालू असेल ना बड्डेची, बरं करू देच यांना बड्डे, मलाही बघायचं की एकत्र कसा बड्डे यांचा साजरा होतोय ते. ह्या दोघींचा खूप जळफळाट होत असतो, त्या काहीतरी वेगळ्याच विचारांमध्ये असतात, कारण पिहूला आपण तोंड बंद करायचं असं त्यांना वाटत असतं. तर पुढे आता विक्रम हे अचानक आता त्यांना आठवतं की अरे आज तर फ्रेंडशिप डे आहे, तुम्ही एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधलं नाही का, असं ते जीवा आणि पार्थकडे पाहून म्हणतात. तेव्हा ते दोघंही पूर्णपणे शांतच बसतात. मग विक्रम म्हणतात की काय झालं, थांबा आता मीच तुम्हाला फ्रेंडशिप बँड देतो. लगेचच ते फ्रेंडशिप बँड पार्थ आणि इथे जीवाला देतात आणि सांगतात की चला बांधा आपापल्या बायकांना फ्रेंडशिप बँड. तेव्हा मात्र कोणाचीच हिंमतच होत नसते, कोणीच काही ॲक्शन घेत नसतं. मग मानिनी म्हणतात की अरे घाला ना फ्रेंडशिप बँड, काय झालं, घाला तुमच्या बायकांना, अरे बायको ही मैत्रीणच असते ना. मग आता तरीसुद्धा पार्थ आणि जीवा एकमेकांकडेच पाहत असतात. मग मानिनी म्हणतात की काय झालं, आमच्यासमोर नाही घालायचे का फ्रेंडशिप बँड? मग विक्रम म्हणतात अच्छा अच्छा, आत्ता समजलं मला तुमचं काय चाललंय ते, बरं ठीक आहे जा तुम्ही तुमच्या तुमच्या रूममध्ये जा आणि फ्रेंडशिप बँड बांधा, आम्हाला काही हरकत नाही आहे. तेव्हा मात्र कोणीच काही बोलत नसतं, पण ते पटकन आपापल्या रूममध्ये निघून जातात.
मग आता इकडे नंदिनी आणि जीवा रूममध्ये पोहोचताच मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं असं दोघं एकदम सोबतच म्हणतात. दोघांचाही शब्द एकच होतो. मग जीवा म्हणतो की तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे का? मग नंदिनी म्हणते की तुम्हाला काय बोलायचं आहे? तेव्हा जीवा म्हणतो की हेच की फ्रेंडशिप बँड बांधून घेऊ. नंदिनी म्हणते का, मी का बांधू तुम्हाला फ्रेंडशिप बँड, मी काय तुमची मैत्रीण आहे का? जीवा म्हणतो अरे एका रूममध्ये जर दोन पुरुष आणि स्त्री रूममध्ये राहत असतील तर ते रूममेट्स आहेत म्हटल्यावर त्यांच्यात फ्रेंडशिप तर व्हायलाच पाहिजे ना. मग आहात तुम्ही माझी मैत्रीण तर काय झालं? नंदिनी म्हणते हे बघा, मला कोणत्याच नात्याचं ओझं माझ्या खांद्यावर घ्यायचं नाही आहे, त्यामुळे ना मैत्रीण ना बायकोने काहीच नाही, मला फक्त ह्या नात्यांमधून मोकळं व्हायचं आहे. तेव्हा जीवाला वाईटच वाटत असतं, पण जीवा म्हणतो की एक मिनिट, तुम्ही मला काहीतरी बोलणार होतात ना, मग काय बोलायचं होतं तुम्हाला सांगा बरं. तेव्हा नंदिनी म्हणते हेच की फ्रेंडशिप बँड का बांधायचा? मग जीवा म्हणतो की हे बघा, तुम्ही हट्टीपणा करू नका, हा बँड माझ्या घरच्यांसाठी तरी माझ्या हातात बांधा, कारण माझ्या बाबांनी हे सांगितले की फ्रेंडशिप बँड एकमेकांना बांधा. आता इथून आपण बाहेर गेल्यावर आई आणि बाबा मला विचारतील तू फ्रेंडशिप बँड का बांधला नाही, त्यापेक्षा सोपं आहे की फ्रेंडशिप बँड बांधून आपण पूर्णपणे त्यांचं ऐकायला पाहिजे. पण नंदिनी म्हणते की हो का, घरच्यांसाठी मी तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधायचा का? नाही बांधणार मी तुम्हाला. हे बघा, मी फ्रेंडशिप बँड बांधेल पण मी माझ्या हाताने मला बांधते, तुम्ही तुमच्या हाताने तुम्हाला बांधा. जीवा म्हणतो की असं कसं, एका हाताने फ्रेंडशिप बँड कसं बांधू? नंदिनी म्हणते ना, नंदिनी म्हणत असते की बघा बांधून जमते का. मग आता जीवा ते फ्रेंडशिप बँड घेतो आणि जरा बाजूला जाऊन ते घालण्याचा प्रयत्न करत असतो आणि नंदिनीसुद्धा फ्रेंडशिप बँड बांधत असते तिच्या हाताने. मग आता त्याच वेळेला नंदिनी जीवाकडे पाहते, कारण त्याला बांधायला जमतच नसतो. बराच वेळ तो फ्रेंडशिप बँड धरूनच उभा असतो. मग नंदिनी म्हणते की काय झालं? तेव्हा जीवाला आता नंदिनी म्हणते की हात पुढे करा. आणि मग आता जीवाच नंदिनीच्या हातातलं सुद्धा फ्रेंडशिप बँड बांधू लागतो. आणि त्यानंतर नंदिनी ही रूममध्ये त्याला म्हणालेली असते की तुमच्या हातून मी फ्रेंडशिप बँड बांधूनच घेणार नाही. आणि आता अचानकपणे तिने हात पुढे केल्यामुळे जीवा तिच्या हातातला बँड बांधू लागतो. आणि मग जीवा लगेच तिला म्हणतो की हे बघा, तुम्ही आत्ताच मला म्हणाला होतात की मी फ्रेंडशिप बँड तुमच्या हाताने बांधून घेणार नाही, पण हेच खरं आहे की तुम्ही माझ्याच हातून शेवटी फ्रेंडशिप बँड बांधून घेतला. मग आता नंदिनी जरा विचारातच पडते. दुसरीकडे काव्या पण आता पार्थला रूममध्ये गेल्या गेल्या म्हणत असते की तुमचा हात पुढे करा, मी तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधते. त्यावर पार्थ म्हणतो की का, मला का, मी तर तुमचा मित्र पण नाही आहे, मग मला हा फ्रेंडशिप बँड कशासाठी बांधताय, मला नाही बांधायचा. आणि तुम्हाला इतकीच हौस आली असेल ना, तुमच्या मैत्रिणीला बोलवा त्या अनिशाला आणि दिवसभर तिलाच फ्रेंडशिप बँड बांधत बसा. त्यावर आता काव्याला रागच येतो. ती म्हणते की तुम्ही ना इतका म्हणजे हट्टीपणा करताय ना, तुम्हाला नाही ना फ्रेंडशिप बँड बांधायचा, नका बांधू, पण मला निदान टोमणे तरी नका मारू. तिलाही आता ती सिरियस होऊन जरा रागवलेली असते. तर पार्थ म्हणतो की मला तुम्ही सांगा, आपण डिवोर्स साईन केले आणि आपण मैत्री का करतोय, आपलं हे नातं मोकळं करायचं आहे ना, मग कशाला तुम्ही माझं डोकं खाताय, मला नाही जायचं आहे ना ह्या ट्रॅकवरती. तेव्हा काव्या म्हणते की अहो ती गोष्ट तर सोडा तुम्ही, ठीक आहे ना, आपण नाही होऊ शकलो एकमेकांचे नवरा बायको, पण आपण मित्रमैत्रीण तर होऊ शकतो ना. पार्थ म्हणतो का, कशासाठी मला तुमची मैत्री हवी आहे, नाही सांगितलं ना एकदा मी.
त्यावर काव्या म्हणते की एका रूममध्ये रूममेट्स असतात ना, त्यांच्यामध्ये मैत्री पण असते आणि आज फ्रेंडशिप डे आहे म्हटल्यावर फ्रेंडशिप बँड तर बांधायला पाहिजे ना. आता तुम्ही किती नाही म्हणा पण मी तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधणारच. त्यावर जी पार्थ म्हणतो की फ्रेंडशिप बँड बांधायला माझा हात मी तुम्हाला देईल तेव्हा ना. मग आता काव्याला पुन्हा राग येऊ लागतो. तर काव्या तर रागानेच इकडे किचनमध्ये आलेली असते. तिथे नंतर नेमकं आता विक्रम हे कॉफी बनवत असतात आणि मग ते काव्याला पण म्हणतात की काव्या काय गं किचनमध्ये का आलीस? कलेक्टरीन बाई तुम्ही फक्त आता अभ्यास करायचा, तुम्हाला लाल दिव्याची गाडी पाहिजे ना, मग किचनमध्ये यायचं नाही तुम्ही. तेव्हा काव्या म्हणते की बाबा मी आली आहे इथे पाणी पिण्यासाठी आणि तुम्ही हे काय करताय कॉफी? मग आता लगेच विक्रम म्हणतो की हे बघ काव्या, मी तुला पण कॉफी बनवतो, चल थांब आता थोडा वेळ इथेच. काव्या म्हणते नको काका, मला नको आहे कॉफी, पण मला एक सांगा की तुम्ही ही कॉफी मानिनी काकूंसाठी बनवताय का? विक्रम म्हणतो हो, अगं आज मी ठरवलं की तिने कोणतीच तक्रार मला करायलाच नको, म्हणून मी आज तिचं सगळं मनासारखं करणार आहे. मग काव्या म्हणते की बाबा तुम्ही किती रोमॅन्टिक आहात ना, आणि काकू पण मला खूप आवडतं असं रोमॅन्टिक असणं. तेव्हा काय गं काव्या, तुझ्या हातात फ्रेंडशिप बँड पण नाही आहे, पार्थने तुला बांधला नाही का? काव्या म्हणते नाही ना बाबा. मग आता विक्रम म्हणतो का गं, त्याला नाही आवडत का असं? काव्या म्हणते नाही आवडत त्यांना, मी तर म्हणाली होती की बांधून देऊ का, पण त्यांनी काहीच ऐकलं नाही. मग आता विक्रमला जरा मूडच ऑफ होतो. ते म्हणतात की काय मी एवढं प्रेमाने तुम्हाला फ्रेंडशिप बँड दिला बांधायला आणि तो तर तुम्ही एकमेकांना बांधला पण नाही. थांब आत्ताच जाऊन त्या पार्थला ओरडतो. लगेच काव्या म्हणते नको बाबा, तो खडूस आहे आणि बोका कुठला, नुसता बडबड करत असतो आणि काही कामाचा नाही तुमचा मुलगा खडूस, माझं ऐकतही नाही. फ्रेंडशिप बँड तर बांधलाच नाही पण चार शब्द मला ऐकवलेत, तुमच्या मुलाला ना काही किवच येत नाही, असं ती म्हणू लागते आणि विक्रम जोराजोरात हसू लागतात. ते म्हणतात की काय जोडी आहे यार तुमची, खरंच ना, मध्येच भांडतात काय, नंतर अबोला काय आणि मग राग रुसवे, खरंच तुमच्या जोडीचं काहीतरी वेगळंच आहे. आणि ते हसत असतात. त्याच वेळेला जीवा तिथे हळूच आलेला असतो आणि त्याने ते फ्रेंडशिप बँडबद्दलचं बोलणं ऐकलेलं असतं. मग जरा तो आता घाबरतो आणि विचार करतो की आता बाबा मला पण फ्रेंडशिप बँडबद्दल विचारू लागतील, त्यापेक्षा चला इथून सुटा. तो जायला लागतो तर विक्रम त्यांना पाहून घेतात आणि म्हणतात काय रे जीवा, तू काय करतोय किचनमध्ये आणि हे काय आला आणि लगेच चाललाय, तो आला कशासाठी होता? तेव्हा जीवा म्हणतो की बाबा मला ना खूप तहान लागली होती, मी पाणी पिण्यासाठी आलो होतो, पण मला काहीतरी आठवलं म्हणून मी चाललो तिकडे. मग विक्रम म्हणतात की मग पाणी न पिता जाणार आहे का, इतकाही वेळ नाही आहे का तुला? जीवा म्हणतो थांबा बाबा आत्ताच पाणी घेतो. मग आता तो पाणी पित असतो. त्याच वेळेला विक्रम त्याचा हात बघतो आणि म्हणतो काय रे जीवा, फ्रेंडशिप बँड बांधला ना नंदिनीने तुला, आणि काय तू फक्त नंदिनीलाच बांधलास का, काव्याला नाही बांधला? अरे लग्नाआधी तुमच्या दोघांमध्ये मैत्री होती ना, खूप घट्ट अशी मैत्री होती ना तुमच्या दोघांमध्ये, मग लग्न झालं विसरून गेलात मैत्री? असं नाही करायचं हां, मैत्री ही मैत्रीच असते. आणि चल काव्या तू पण आता एक फ्रेंडशिप बँड आण आणि जीवाला बांध. पण जीवाची इच्छाच नसते, कारण त्याला आता खूपच गिल्टी वाटत असतं की हे काय करतोय आम्ही, म्हणजे हे नातं आम्ही आता थांबवलं आहे, याची आम्ही या नात्याचा शेवट केला आहे आणि बाबा पुन्हा ते जागा करण्याचा प्रयत्न का करताय? आणि त्यामुळेच आता जीवाच्या हातातला तो फ्रेंडशिप बँड पाहून इकडे काव्याला खरंच वाईट वाटतं, कारण पार्थने काव्याला फ्रेंडशिप बँड बांधलेला नसतो, पण नंदिनीने मात्र जीवाला फ्रेंडशिप बँड बांधला आहे. आणि आता जीवाला पण समजतं की माझ्या हातातला फ्रेंडशिप बँड पाहून काव्याला खूप वाईट वाटत असेल आणि त्यालाही आता खूपच असं गिल्टी वाटू लागतं. त्यामुळेच तो म्हणतो की बाबा हो असू द्यात ना, असं फ्रेंडशिप बँड एकमेकांनी सगळ्यांनाच बांधायला पाहिजे, असं काय आहे. पण विक्रम काही ऐकायलाच तयार नसतं. ते म्हणतात की जा जीवा, फ्रेंडशिप बँड आण आणि काव्याला बांध, माझ्यासमोरच बांध. तेव्हा आता जीवाचा नाईलाज होतो आणि तो खरंच फ्रेंडशिप बँड आणायला जातो. तर पुढे आता आपण असं बघतो की सेलिब्रेशन असतं मानिनी आणि विक्रमच्या बर्थडेचं आणि त्याच वेळेला वसू आणि रम्या असा काहीतरी प्लॅन करतात की त्यांचा वाढदिवसाच्याच दिवशी डिवोर्सचं सत्य सांगून टाकायचं असं त्यांनी प्लॅन केलेला असतो प्रेक्षकांनो. तर पिहूला आता काउन्सिलर बोलवलं आहे आणि आता पिहूसाठी वेगळी ट्रीटमेंट तो काउन्सिलर देणार असतो. पण वसू आता म्हणते की त्या काउन्सिलरला आता मी धडा शिकवते. तेव्हा आता काउन्सिलर आलेला सुद्धा आता वसू आणि रम्याला काही बघवत नाही आहे. प्रेक्षकांनो, अशाच जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पुढे पाहायचेच आहे, कारण आता एक नवीनच प्रोमो रिलीज झाला आहे की नंदिनी ही एक पत्र लिहित असते, मानिनी तिला लिहायला सांगतात आणि त्यानंतर ते पत्र आता हवेने उडतं आणि जीवाच्या पायाजवळ येतं. मग आता ते हस्ताक्षर नंदिनीचं आहे हे जीवा ओळखतो आणि तेच पत्र आता नंदिनीच्या हातावर ठेवतो. त्यावेळेला नंदिनी खूपच रागात असते. ती म्हणते की मला नाही पाहिजे पत्र, हे माझं पत्र नाही आहे आणि तुमच्या ते पत्रामधलं बोलणं माझ्या अजूनही लक्षात आहे की आपण नात्यामधून वेगळं होऊया आणि आपण नात्याचा शेवट करूया, त्यामुळे तुमच्या कोणत्याच प्रकारच्या पत्रामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे. मग असं बोलल्यावर जीवा म्हणतो की काय, तुम्ही चुकीचं पत्र वाचलंय, ते पत्र मी तुमच्यासाठी लिहिलंच नव्हतं. मग असं म्हटल्यावर नंदिनीला धक्काच बसतो. ती म्हणते की काय, ते पत्र तुम्ही नव्हतं लिहिलं, म्हणजे तुम्हाला डिवोर्स नव्हता घ्यायचा? मग जीवा म्हणतो की नाही, म्हणजे तुम्हाला पण डिवोर्स नव्हता घ्यायचा का, असं जीवा पण आता नंदिनीला विचारतो. तर प्रेक्षकांनो आता नंदिनी एकटक जीवाकडेच पाहू लागते. तेव्हा आता हे पत्राचे सत्य लवकरच जीवा आता नंदिनीला सांगणार आहे. त्यामुळे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. तर पुढे आता असा अजून एक प्रोमो आपण पाहणार आहोत प्रेक्षकांनो की पार्थ आणि काव्याचा आहे की काव्यासुद्धा आता पार्थला म्हणत असते की म्हणजे काव्य ही झोपलेली असते आणि पार्थ तिला एकटक पाहत असतो. बाहेर खूप पाऊस चालू असतो, विजांचा कडकडाट चालू असतो आणि त्याच वेळेला पार्थ हा झोपलेल्या काव्याला असं म्हणत असतो की काव्या अगं आपण तर वैतागून कोर्टाची पायरी चढलो, पण आपण तर शहाणे असू तर कोर्टाची पायरी न चढता मैत्रीची पायरी चढण्यातच मला अर्थ वाटतोय आणि आता मी असं ठरवलंय की मला तुझा हात हातात घेऊन पुन्हा मैत्रीची पायरी चढायला आवडेल, मग तुम्ही तयार आहात का? त्याच वेळेला वीज चमकते आणि काव्या खूपच अशी दचकून उठते आणि पार्थचाच घट्ट हात पकडते. त्याच वेळेला पार्थ म्हणतो अरे मी फक्त स्वप्नात असं म्हणालो आणि हिने तर खरंच माझा हात पकडलाय, म्हणजे मला तर माझं उत्तर मिळालं. म्हणजेच आता काव्या आणि पार्थ असं तो म्हणतो की आमच्या दोघांच्या लग्नाला पुन्हा एकदा म्हणजे एक सेकंड चान्स मी देणार आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आपण पुढील काही भागांमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद.